लाडक्या बहिणींना नमस्कार. ज्या बहिणींचे हप्ते आलेले नाही नोव्हेंबरचा, त्यांच्यासाठी हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, त्यासाठी तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघा. जर आता तुम्हाला पुन्हा eKYC सुरू करायची असेल तर तुम्हाला 2-3 ऑप्शन देतो, तर ते ऑप्शन तुम्ही अप्लाय करून बघा. तर झालं तर इथूनच तुमचं काम होणार नाही किंवा ॲटोमॅटिक काम होणार नाही. पहिली गोष्ट म्हणजे महिला बालविकास विभागाला अर्ज द्या सगळ्यांनी ग्रुप करून. दुसरी गोष्ट म्हणजे स्थानिक आमदारांना भेटा, आमदारांना तुमचं ॲप्लिकेशन द्या. 10-10, 15-15 महिला त्यांच्याकडे जा, त्यांना सांगा आमचा असा असा प्रॉब्लेम आहे, तुम्ही वरपर्यंत पोहोचा. आता आमदार खासदार आहेत यांनी तुम्ही त्यांना बोलायला पाहिजे, कारण की ते तुमच्या जीवावर निवडून आलेले आहे. तुम्ही त्यांच्याकडे जा, ॲप्लिकेशन करा व्यवस्थित, त्या ॲप्लिकेशनवर सगळ्यांच्या सह्या करा आणि त्यांच्याकडे तुम्ही सुपूर्त करा. त्यांना सांगा की तुम्ही वर बोला, सध्या KYCचा प्रॉब्लेम झाला आहे, आम्ही सगळ्या निकषामध्ये बसत आहोत तरी देखील आम्हाला लाडकी बहीण योजनेचा लाभ का भेटत नाही. सगळ्या महिला मोलमजुरी करतात, म्हणजे खूप गरीब घराण्याच्या आहे काही काही, तर त्यांचे देखील हप्ते आता बंद झालेले आहे. ते काय निकषाच्या बाहेर होते का? तर नाही, बिलकुल नाही, ते निकषामध्येच होते तरी देखील त्यांना हप्ते मिळाले नाही. तर तुम्हाला जर खूप दूर जायचं नसेल तर आपल्या तालुक्यामध्ये प्रत्येकाच्या गावाजवळ एक तालुका असतो, तालुक्यामध्ये जे आमदार ऑफिसला जा, तुम्ही आमदारांना भेटा, त्यांना एक पत्र द्या, निवेदन द्या व्यवस्थितपणे, त्याच्यामध्ये व्यवस्थितपणे टाईप करा की आम्ही KYC form भरायला गेलो होतो, पण KYCचे खूप प्रॉब्लेम होता, एकतर OTP येत नव्हता, टेक्निकल इश्यू होता किंवा फॉर्मच सबमिट होत नव्हता, वेबसाईट ओपन होत नव्हती, असे विविध प्रॉब्लेम होते. आणि या प्रॉब्लेममुळे ज्या लाडक्या बहिणी आहेत त्या फॉर्म भरू शकत, त्यांचं म्हणजे फॉर्म पूर्ण फिलअप झाला नाही, सबमिट होऊ शकला नाही आणि त्याच्यामुळे त्यांची KYC बंद झाली. पण या जवळपास सगळ्या महिला निकषामध्ये आहेच, त्यांचेच हप्ते बंद का झाले? तर हा खूप मोठा प्रश्न आहे. तर लाडक्या बहिणींनो, जर आता सध्या मकर संक्रांतीला 3000 रुपयाचा हप्ता येणार आहे, जोपर्यंत तुम्ही तुमची हालचाल करणार नाही तोपर्यंत सहजीसहजी तुम्हाला हप्ते मिळणार नाही, हे मिळू देणार नाही. तुम्ही स्थानिक आमदारांकडे जा, त्यांच्याकडे तुम्ही जमा करा, जेव्हा त्यांच्याकडून हे वरती जातील तेव्हा त्यांच्या कानावर पोहोचतील की नेमकं खाली काय चालू आहे, नाहीतर खाली ते लक्ष देणार नाही. तर तुम्हाला एक विनंती आहे, अजूनही सांगतो, महिला बालविकास अधिकारी यांच्याकडे एक ॲप्लिकेशन द्या, आमदाराकडे द्या, खासदाराकडे द्या, जे राजकारणी आहे, पंचायत समिती अध्यक्ष असतील त्यांच्याकडे द्या, त्यांना म्हणा वरती सुपूर्द करा. तर अशा पद्धतीने खालच्या स्टेप बाय स्टेपने हे जावं लागणार आहे आणि तुमचे जेव्हा खूप मोठ्या प्रमाणावर अर्ज येतील ना तेव्हाच याचा विचार केला जाईल, त्याशिवाय याचा विचार केला जाणार नाही. धन्यवाद.